हसन मुश्रीफ साहेबाचे मनापासून आभार मानतो तुम्ही काम केल्याबद्दल. असंच राज्यात सगळ्या मंत्र्यांनी करावं. हे श्रेय पुन्हा एकदा 100% हसन मुश्रीफ साहेबालाच जात आहे, कारण त्यांनी कुठला विचार न करता त्या फाईलवरती सही केली. सगळ्यांना जय शिवराय. आपल्या कुंभेफळ नगरीत आज भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडतो. 5 स्टार इंग्लिश स्कूल चा शुभारंभ आज आपल्या सगळ्याच्या साक्षीनं पार पडलाय. त्यानिमित्तानं आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय बांधव त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय. नाव काय घेत नाही, मागं पुढं बघितलं तर इतके दिसते, नावातच वाजायचे 10. ताडे पाटलांचा संघर्ष या गरिबांच्या लेकराच्या कामी आला. शेवटी एक ना एक दिवस संघर्षाचा दिवस उगत असतो, ही आपली ग्रामीण भागात म्हण आहे. काय आलं रे, खाली तर पडायचं नाही ना. शेवटी मी काय केलं नाही, तुम्ही जरी म्हणले मी केलं तरी सत्य मानायचं जर ठरलं तर मी फक्त दुवा होतो. काकांचं आणि भरत सरांचं म्हणणं होतं 13-14 वर्षापासून विषय मागं पडलाय. म्हणलं लावतो फोन, आपला फोन काढला की लगेच लावतो, नाहीत मग आपलं दुसरं एक लावित असतो मी नाही ऐकल्यावर. हे सगळं श्रेय खरं प्रामाणिकपणानं सांगतो माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबाचं आहे. त्यांना जाणीव फक्त आपण करून दिली की गोरगरिबाच्या लेकराचं जर कल्याण होणार असलं, मंत्रिपद येतात मंत्रिपद जातात, सरकार येतं सरकार जातं, पण एखादी गोष्ट जर तुमच्या हातात आहे आणि तुमच्या एका सहीमुळं अनेक लेकरं शिक्षणाचे ज्ञानगंगा घेणार असले तर तुम्ही कसलीही काटकसर न करता त्यांच्या फाईलवर सही करा. आणि माझ्या माहितीनुसार त्यांनी ती फाईल उचलून सुद्धा नाही बघितली, डायरेक्ट सही टच करून ताडे पाटलांच्या हातात दिली.
बिनपैशाचीच असते मग. आपल्याकडे पैसे चलतच नाहीत, पैशाचा जन्म वाकडे आणि कोणत्या मंत्र्याला मागू देत नाही आणि तेही मागत नाहीत. बळच आरोप करायचा नाही. ज्या ज्या मंत्री महोदयाला आतापर्यंत कामं सांगितले गोरगरिबांचे, त्यांनी कधी हात समोर केला नाही. त्यांनी प्रामाणिकपणानं 1.75 वर्षात त्यांच्या मंत्रिपदाचा उपयोग आपण सांगितलेल्या कामात तरी समाजासाठी केला. बाकीच्या कामाबद्दल मला माहित नाही, कोणाकोण घेतले असले तुम्ही तुमचं बघा. हे श्रेय पुन्हा एकदा 100% हसन मुश्रीफ साहेबालाच जात आहे, कारण त्यांनी कुठला विचार न करता त्या फाईलवरती सही केली. फक्त माझं एकच म्हणणं आहे, शिक्षणात आणि वारकरी संप्रदायात जातीवाद आणायचा नाही, जात आणायची. शिक्षणात जातीचा संबंध नाही. इथं प्रत्येक लेकरू स्वतःचं भविष्य आजमायसाठी शिक्षणात येतं आणि वारकरी संप्रदाय हा आपल्याला संस्कार देतो, म्हणून या दोन ठिकाणी जातीवाद आणायचा नाही. मी जरी आरक्षण मागत असलो तरी जातीवाद नाही. जसं बाकीच्यांच्या लेकराला आरक्षण महत्वाचं आहे, म्हणजे ती एक योजना आहे, ती एक केंद्राची राज्याची सुविधा आहे, ती फक्त मराठ्यांच्या लेकराला मागतो, म्हणजे तिथं जातीवाद असण्याचं कारण नाही. जातीवाद म्हणणाऱ्यांनी जरा त्यांचं डोकं जर ठेप्यावर आणलं तर बरं होईल. जसं तुमच्या लेकरासाठी आरक्षण शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी लागतंय, तसंच एक गरीब मराठ्यांच्या लेकराला सुद्धा आरक्षण लागतंय. ती केंद्राची आणि राज्याची सुविधा आहे, ती कोणाची भाकर फिकर नाही, ती कोणाचा वाटा नाही. या राज्यातला मागास असणारा समाज हा कुठलाही असो, त्याला केंद्राच्या राज्याची सुविधा घेता येते, म्हणजे आरक्षण घेता येतं आणि तीच आमची मूळ मागणी आहे. म्हणून तो जातीवाद नाही. शाळेतल्या सगळ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा समजून घेत जा, आम्ही आरक्षण मागतोय म्हणजे आम्ही जातीवादी नाहीत. शाळा सुद्धा जात यायला नको. जसं तुम्ही घेतलं तसं शेजारच्या मुलांना जर किंवा मुलींना आरक्षण घेतलं असलं तर त्या लेकरालाही वाटावं की ज्या लेकरांना आरक्षण नाही त्यांनाही मिळालं पाहिजे. ही सुद्धा शाळात भावना रुजली पाहिजे. ज्याला आरक्षण आहे त्या लेकराने असं म्हणलं नाही पाहिजे आरक्षण नसलेल्या लेकराला की तुम्ही आमचं मागू नका, ते तुमचं नाहीये, ती राज्याची केंद्राची सुविधा आहे. हे राज्यातल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून म्हणतो शाळेत म्हणजे शिक्षणात आणि वारकरी संप्रदायात जात आणायचे नाही, तिथं समान सगळ्यांना बघायचं. मी आरक्षण मागतो म्हणून तर माझ्यात इतके मग लागले, नवीन डाव टाकतात, माझ्या जवळचे गोतवायला बघते, माझ्या जवळचे गुतीले तरी मी मागं सरकत नसतो, माझं कुटुंब गुतीलं तरी मी मागं सरकणार नाही. मलाही जेलला टाकलं, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही.
मग ते कोणी पण असू दे, देवेंद्र फडणवीस असू दे, नाही तर विरोधी पक्ष असू दे, कितलीही डावं टाकले, तुम्हाला जरी वाटत असत माणूस जवळचा अडचणीत आल्यावर तोंडाला कुलूप लावून गप बसतो. तुम्ही जवळचे काय टाकले आणि तुम्ही लांबचे काय जेलला टाकले किंवा मला काय टाकलं, मीही हटत नाही आणि मराठीही हटत नाही. आरक्षण घेणार. मी आता जास्त वेळ घेत नाही. आपल्या 5 स्टार इंग्लिश स्कूलला पुन्हा एकदा आणि तायडे पाटील परिवाराला आणि त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सांभाळा, तुमच्या हातात आले गोरगरिबांच्या लेकरं सांभाळा. जेवढं मोठं करता येईल तेवढं करा. 2 रुपये नाही मिळाले तरी चालेल, पण ज्यावेळेस एखाद्या अडचणीत असणाऱ्या लेकराला ऍडमिशन देऊन त्याच्या पाठीवर तुम्ही कौतुकाचे थाप टाकताल, एक दिवस तेच अधिकारी झाल्याच्या नंतर या तुमच्या कॉलेजचं नाव उंचीवर नेईल हे मात्र नक्की आहे. त्यामुळं सगळ्यांना सांभाळा, आलंय तुमच्या हातात तर सांभाळा. पुन्हा एकदा हसन मुश्रीफ साहेबाच्या मनापासून आभार मानतो तुम्ही काम केल्याबद्दल. असंच राज्यात सगळ्या मंत्र्यांनी करावं. तुमच्याकडे जे जे विभाग आहेत त्या त्या विभागाचं तुम्ही प्रामाणिक काम करावं. सगळे राज्यातले जनता तुम्हाला डोक्यावर घेईल.